अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगली इच्छा पूर्ण करू स्वामीची आणि प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत बघा तारक मंत्राविषयी थोडीशी माहिती तुम्हाला मी आज देणार आहे. तर बघा, तारक मंत्र म्हणजे काय आणि तारक मंत्राचा अर्थ काय आहे तेच तुम्हाला मी सांगणार आहे. तारक मंत्रामध्ये किती प्रचंड शक्ती, किती प्रचंड, किती प्रभावी मंत्र आहे तेच तुम्हाला मी आज सांगणार आहे. माझे बरेच स्वामी भक्त आहेत बघा, तारक मंत्र बोलत असतात, दररोज न चुकता बोलत असतात. तसंच सुद्धा बघा, तुम्ही नवीन असाल, तुम्हाला माहिती नाहीये तर बघा तुम्हाला मी आज सांगणार आहे बघा तारक मंत्राची जादू काय आहे नक्की, कारण माझा हा स्वतःचा अनुभव आहे तर मी तेच तुम्हाला आज सांगणार आहे माझा स्वतःचा अनुभव. सगळ्यांनी माझा व्हिडिओ पूर्ण बघा, कोणीही मध्येच व्हिडिओ माझा स्किप करू नका. आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर बघा, तारक मंत्र म्हणजे काय आपण ते बघणार आहोत. तर तारक मंत्र म्हणजे काय, तारक मंत्राचा अर्थ काय आहे, तर बघा तारक मंत्र म्हणजे तारणारा, आपल्याला आपल्या संकटातून आपलं निवारण करणारा, आपल्याला तारणारा, त्याला म्हणतात तारक मंत्र. जो आजाराने त्रासलेला आहे, चिंतेने ग्रासलेला आहे बघा, त्यांच्यासाठी ना स्वामी महाराज यांना काही ना काही उपाय करतच असतात. तारक मंत्र हा आपल्याला ना स्वामी महाराजांनी अनमोल अशी भेट दिलेली आहे. तर त्याचा आपण आहे ना उपाय, आपण त्याची संधी सोडायची नसते, आपण त्याचा उपाय करायचा असतो. तर तेच तुम्हाला मी आज सांगणार आहे. तारक मंत्रामध्ये आहे ना बघा एक वाक्य आहे बघा, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तर बघा या वाक्यामध्ये आहे ना एवढी सकारात्मकता आहे, एवढी पॉझिटिव्हिटी आहे ना बघा, एवढी शक्ती आहे, म्हणजे असं वाटतं की एखाद्या शक्तीचं बळ, एखादी शक्ती आपल्यासोबत आहे असं असं वाटत असतं. बघा तुम्ही तारक मंत्र बोलले असाल तर तुम्हाला त्याचा अनुभव नक्की असेल. कारण बघा कसं असतं ना, आपण ज्यावेळेस तारक मंत्र बोलतो त्यावेळेस आपल्यात आहे ना म्हणजे खूप बळ येतं, खूप आपल्यात एवढी म्हणजे सकारात्मकता एवढी येते ना, खूप असं छान वाटतं बघा. आपल्या मनाचं एक प्रकारे असं काहीतरी ओझं कमी होतंय असं वाटत असतं आपल्याला, एवढी पॉवर आहे आपल्या तारक मंत्रामध्ये. तर हा तारक मंत्र सगळ्या स्वामी भक्तांचा आवडीचा मंत्र आहे. पण तुम्ही जर बोलत नसाल तर तुम्हाला सुद्धा बोलायचा आहे तारक मंत्र दररोज. तर मी तुम्हाला ते सांगते पुढे. आपलं बघा कोणतंही एखादं काम असू द्या किंवा कोणतीही अडचण असू द्या, तर बघा आपण आहे ना या तारक मंत्राचं पाठ केलं पाहिजे. तारक मंत्र 11 वेळा, 5 वेळा, 3 वेळा, एकदा बघा जसं आपल्याला वेळ भेटेल का तसं आपण आहे ना बघा 5 मिनिटं तरी ही सेवा केलीच पाहिजे असं मला वाटतं. कारण बघा हा माझा स्वतःचा अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. आपली कोणतीही कामं असतील जी अशक्य होणारी आहेत ना, तर ती शक्य होणार म्हणजे होणार, 101% तुम्हाला मी सांगते. तुम्ही स्वतः रिझल्ट घ्या, म्हणजे बघा तुम्ही स्वतः अनुभव घ्या, तुम्ही तारक मंत्राचं दररोज पठण करा, तेव्हा तुम्हाला त्याचा अनुभव येईल. आता मी सांगते तुम्हाला विश्वास नाही बसणार, पण जर तुम्ही करत असाल तारक मंत्र दररोज तुम्ही 11 वेळा बोलत असाल, 5 वेळा बोलत असाल, तर बघा तुम्हाला त्याचा अनुभव आलेलाच असणार आहे. तारक मंत्र बोलल्यावर फक्त 2 मिनिटं लागतात बोलायला, पण एवढी शक्ती, एवढं बळ भेटतं ना आपल्याला, खूप असं खूप प्रसन्न वाटतं आपल्याला. बघा तुम्ही कोणत्याही ठिकाणी असू द्या, तुम्ही कोणत्याही ठिकाणी आहे, तुम्ही जॉब करताय बघा, तुम्ही कामावर आहे आता, परत तुम्हाला आहे ना बघा काम होत नाही, तुम्हाला खूप कंटाळा आलाय, तुम्हाला खूप बेचैन वाटते, तुम्हाला खूप म्हणजे असं कामच करू वाटत नाही असं वाटतंय, तर बघा तुमचं मन लागत नाही, तर बघा तुम्ही फक्त तारक मंत्र बोला आणि ते तुमचं काम 10 मिनिटाचं काम आहे ना, फक्त तुमचं 5च मिनिटात होणार. एवढी पॉवर आहे तारक मंत्रामध्ये. तुम्ही जिथं असाल तिथं तुम्ही तारक मंत्र जरी बोलले बघा, तारक मंत्र आणि नामस्मरण करायला कोणतेही वेळेचे बंधन नाही आहे. कारण बघा ते आपण कधीही कुठेही बोलू शकतो. आपण ज्या ठिकाणी आहे मनातल्या मनात जरी बोललो, असं नाही की मोठ्यांनीच बोललं पाहिजे, तसं काही नाही. बघा आपण जर मनातल्या मनात जरी बोललो ना तारक मंत्र, तरी आपल्या स्वामी महाराजांपर्यंत पोहोचून जातं ते, असं असतं. आपण ना तारक मंत्र बोलतो ना, ज्या वेळेस आपण तारक मंत्राचं पठण करतो ना, त्यावेळेस आहे ना आपल्याला असं वाटतं एखादी शक्ती आपल्यासोबत आहे, आपल्याला त्याचा आहे ना खूप म्हणजे असं खूप चांगला रिझल्ट येतो. फक्त तुम्ही विश्वास ठेवा स्वामींवर, तुम्ही स्वामींवर अविश्वास दाखवू नका. जर तुमचा खरंच स्वामींवर विश्वास असेल तर तुम्हाला त्याचा अनुभव असेल तर बघा त्याची तुम्हाला आहे ना अनुभूती आल्याशिवाय राहणारच नाही. कारण बघा फक्त तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवा, तुम्हाला नाही अनुभव आला ना तारक मंत्राचा तर मला तुम्ही सांगाल कमेंट करून की ताई तारक मंत्राचा अनुभव आला नाही. बघा असं नाही, बघा आज या कलियुगात एवढे स्वामी भक्त, एवढे स्वामी भक्त आहेत ना, त्यांना आपल्या तारक मंत्राचा खूप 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 प्रचंड पटीने अनुभव आलेला आहे. म्हणून मी तुम्हाला सांगाल, तुम्ही तारक मंत्र बोलत नसाल तर फक्त एकदा बोलून बघा. बघा तुम्ही जगातल्या कोणत्याही कोपऱ्यात असू द्या, कोणी तुमचं वाईट करणार नाही. इतकी शक्ती आहे या तारक मंत्रामध्ये. तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. फक्त जरी नामस्मरण जरी तुम्ही केलं ना स्वामी महाराजांचं, तरी तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही. कारण कसं असतं ना बघा, तारक मंत्रामध्ये एवढी प्रचंड शक्ती आहे, ताकद आहे. हे तुम्ही ज्यावेळेस स्वतः बोलाल, पठण कराल दररोज तारक मंत्र न चुकता, त्यावेळेस तुम्हाला त्याचा अनुभव येईल. जगातील तुम्हाला कोणतीही गोष्ट पाहिजे असेल, जगातली कोणतीही गोष्ट तुम्ही पाहिजे असेल ना, तर तुम्ही ती सहज मिळवाल. एवढी प्रचंड शक्ती आहे तारक मंत्रामध्ये. कारण हे सगळं आहे ना आपले स्वामी महाराज आपल्या सोबत असतात सदैव, आपल्यासोबत एक शक्ती आहे असंच आपण आहे ना विश्वास ठेवायचा ठाम की माझ्यासोबत स्वामी शक्ती आहे, स्वामी आई आहे माझ्यासोबत, तर आपण कशाला घाबरायचं, कशाला डगमगायचं. असं तुम्ही प्रचंड बघा स्वतःवर विश्वास ठेवा, तरच तुम्हाला त्या तारक मंत्राचा अगर नामस्मरणाचा तुम्हाला आहे ना रिझल्ट येईल. स्वामी महाराज आहे ना कुठल्या ना कुठल्या मार्गाने आपल्यासोबत असतातच, पण आपल्याला फक्त विश्वास पाहिजे की माझी स्वामी आई, आपले स्वामी महाराज माझ्यासोबत आहे, हाच एक भाव मनात ठेवायचा तुम्ही आणि तुमचं काम करायचं नित्य नियमाने कोणतंही. बघा नाही तुम्हाला रिझल्ट आला ना, मग मला तुम्ही सांगाल. फक्त तुमच्या मुखात तारक मंत्र पाहिजे, नामस्मरण पाहिजे, त्याच्याविषयी काही मनात वाईट विचार करायचा नाही. बघा कसं असतं ना स्वामी महाराज आहे ना, बघा स्वामी महाराज आहे ना कुठल्या ना कुठल्या मार्गाने आपल्या बरोबरच असतात. फक्त ती शक्ती ती ओढ असते ना जी, ती आपल्याला आहे ना कळत नाही. बघा आपल्याला कळतच नाही की आपल्या बरोबर एक शक्ती आहे, आपले स्वामी महाराज आपल्या बरोबर आहे, आपल्या बरोबर एक शक्ती आहे, तेच आपल्याला कळत नसतं. तर बघा कधीही आपण लक्षात ठेवायचं की स्वामी महाराज माझ्याबरोबर सदैव माझ्या पाठीशी आहेत, माझ्यासोबत आहेत, हाच एक भाव तुम्ही मनात ठेवायचा. तर बघा आता तुम्हाला समजलंच असेल की तारक मंत्र म्हणजे काय, तारक मंत्राचा अर्थ काय, तारक मंत्रामध्ये किती प्रचंड मोठी शक्ती आहे, कशी आहे तारक मंत्राची जादू तुम्हाला आता समजले असेल. आपले स्वामी महाराज पदोपदी आपल्यासोबत असतातच, फक्त आपल्याला ते ओळखता आलं पाहिजे. आणि बघा कसं आहे ना, बघा तुम्हाला मी सांगते, तुम्ही जर दररोज तुम्ही बोलत असाल तर अतिशय खूप छान आहे बघा, उत्तम आहे. पण तुम्ही बोलत नसाल, तुम्ही नवीन आहे, तुम्हाला माहिती नाही तारक मंत्र कोणता, तर बघा तारक मंत्र कोणता ते मी सांगते ऐका. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हेच मर्दगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. हा आहे तारक मंत्र. तर तुम्ही ना दररोज तुम्हाला बोलायचं असेल ना, तुम्ही कसं बोलायचं, तुम्ही काय करायचं माहितीये बघा. आता तुम्हाला समजलं की तारक मंत्र कोणता. तर बघा तारक मंत्र, अजून तुमचा प्रश्न असेल की तारक मंत्र कधी बोलावा, कसा बोलावा आणि कधी आणि कुठे बोलावा. तर बघा तारक मंत्राला वेळेचे बंधन नाहीये, तुम्ही कधीही कुठेही बोलू शकता. आणि बघा तुम्हाला 11 दिवसाची सेवा करायची असेल ना, तर तुम्हाला दररोज न चुकता, तुम्हाला खंड न पडता तुम्हाला दररोज 11 वाजता 11 वेळा तुम्हाला बोलायचं आहे. जर तुम्ही आज 11 वेळा जर बोलले तारक मंत्र, तसंच तुम्हाला पुढचे 10 दिवस, आजचा एक दिवस पकडून तुम्हाला पुढचे 10 दिवस सुद्धा बोलायचा आहे. म्हणजे 11 दिवस तुम्हाला 11 वेळा तारक मंत्र बोलायचा आहे. तर त्याचा खूप अनुभव आहे माझ्यासाठी, खूप खास, तो मी तुम्हाला सांगते, पुढे सांगते मी. तर बघा आपलं देवघर असताना त्याच्यासमोर बसायचं, 2 अगरबत्त्या लावायच्या. तुम्ही 2 अगरबत्ती लावा किंवा 1 अगरबत्ती लावा तुमच्या याच्यावर. तर 2 अगरबत्ती आपण लावल्याबरोबर आपल्याला एक ग्लास पाणी घ्यायचं आहे किंवा एक पेला जरी पाणी घेतला आपण तरी चालेल. बघा आपल्याला काय करायचं आहे, आपला उजवा हात आहे ना तो आपल्याला ठेवायचा आहे, ग्लास घेऊन आपल्याला असा हात ठेवायचा आहे त्याच्यावर, आणि तुम्हाला तारक मंत्र बोलायचा आहे. किती वेळा तुमच्या याच्यावर, तुम्ही एकदा बोला, 5 वेळा बोला, 3दा बोला, 11 वेळा बोला. कारण बघा ज्यावेळेस आपण 11 वेळा तारक मंत्र बोलतो ना, तर त्याचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. कारण हा माझा स्वतःचा अनुभव आहे. कारण बघा तुमचं जर तुम्हाला खरंच अडचणी असेल, तुम्ही आजारी आहेत बघा, तुम्हाला काही प्रॉब्लेम्स आहेत, तर तुम्ही नक्कीच मी तुम्हाला सांगेल तुम्ही संकल्प करून सुद्धा तारक मंत्र बोलू शकता, किंवा तुम्ही असंच बोलले तारक मंत्र तरी चालेल, काय हरकत नाही. तर बघा तुम्हाला आहे ना बघा तारक मंत्र बोलायचा आहे दररोज. तर बघा आपण ज्यावेळेस नित्यसेवा करतो ना त्यावेळेस जरी तुम्ही आहे ना तारक मंत्र जरी बोलले दररोज एकदा तरी चालेल, काय हरकत नाही. म्हणजे तुमच्या याच्यानुसार जसं तुम्हाला वेळ भेटेल, सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्री, फक्त दुपारी 12 ते 12:30 मध्ये कोणतीही पूजा, कोणतंही काही मंत्रस्तोत्र आपल्याला बोलायचं नसतं, म्हणजे आपल्याला देवाची पूजाच करायची त्यावेळेस नसते बघा, कारण त्यावेळेस दत्त महाराजांचा भिक्षेचा टाइम असतो. त्यामुळे 12 ते 12:30 मध्ये दुपारी कोणतेही पूजापाठ काही केलेलं चालत नाही. तर बघा आता तुम्हाला समजलं असेल तर बघा, तर ते पाणी आपण बोलू ना, हात ठेवून आपण बोलू ना तारक मंत्र, तर त्याचं ते पाणी आहे बघा, ते तीर्थ आहे, त्याचं काय करायचं, तर त्याची तुम्हाला जी अगरबत्ती लावलेली तुम्ही आहे ना, तर त्याची उदी असेल ती थोडीशी घ्यायची आहे, ती पाण्यामध्ये त्या तुम्हाला टाकायची आहे आणि स्वामी महाराजांना बोलायचं आहे की स्वामी महाराजा तुमचा कृपा आशीर्वाद या पाण्यामध्ये, तारक मंत्राच्या पाण्यामध्ये येऊ द्या, माझं आरोग्य चांगलं राहू द्या आणि तुमचं जे काही प्रॉब्लेम असेल ते तुम्ही सांगायचं आहे. आणि ते तीर्थ जरा 5 मिनिटं तुम्ही स्वामी महाराजांपुढे ठेवायचं आहे, 5 मिनिटं 2 मिनिटं ठेवू शकता आणि मग तिथे ठेवायचं आहे. नंतर तुम्हाला ते पाणी प्यायचं आहे, ते तीर्थ तुम्हाला प्यायचं आहे आणि तुमच्या सगळ्या घरातल्यांनी जरी पिलं तरी अतिशय चांगलं. तसं काही नाही की तुम्ही एकट्यांनीच प्यायचं, कारण बघा म्हणजे हे पाणी कोणीही पिऊ शकतं तीर्थ असे. तर आता तुम्हाला समजलं असेल तर तुम्ही ना न चुकताय ना आपल्या नित्यसेवेमध्ये सुद्धा तुम्ही बोलू शकता. तर बघा तुम्ही ना नित्यसेवेमध्ये आपण ज्यावेळेस नित्यसेवा करतो ना स्वामी महाराजांची, त्यावेळेस जरी तुम्ही सवय लावली ना दररोज एकदा बोलायची तरी चालेल. कारण मी आहे ना, मी 2 टाइम बोलत असते, मी सकाळी सुद्धा बोलते, मी सकाळी सुद्धा बोलते तारक मंत्र नित्यसेवेमध्ये, आणि संध्याकाळी ज्यावेळेस मी सेवा करते ना, संध्याकाळची सेवा असते त्यावेळेस करते ना, त्यावेळेस सुद्धा मी बोलत असते तारक मंत्र. तर बघा तुमच्या याच्यावर तुम्हाला जसा वेळ भेटेल तसं तुम्हाला बोलायचं. तुम्ही स्वतः फक्त विश्वास ठेवा आपल्या स्वामी महाराजांवर. बघा तारक मंत्राची जादू काय आहे, तारक मंत्रामध्ये किती प्रचंड शक्ती आहे ते तुम्ही स्वतः अनुभव घ्याल. कारण बघा आता मी माझा अनुभव सांगते स्वतःचा. बघा काय झालं होतं एकदा आहे ना, 4 ते 4.5 महिने झाले होते, तर मला आहे ना प्रचंड खूप खोकला होता बघा. म्हणजे एवढा खोकला होता ना, मला असं काही सुचायचं नाही. म्हणजे मला असं वाटायचं मी सरळ झोपू का कुशीवर झोपू असं वाटायचं मला. कधी कधी असं उलटीसारखं पण व्हायचं, म्हणजे मला एवढा प्रचंड खोकला होता. तर माझ्या टोटली म्हणजे मी दवाखान्यात पण गेली होती, म्हणजे 4-5 वेळा म्हणजे अशी गेली, पण मला काही फरक नाही पडला. कारण बघा सिरपच्या ज्या बॉटल असतात ना खोकल्याच्या, तर सिरपच्या बाटल्या माझ्या 8-9 संपल्या. परत टॅबलेट असतात ना त्या सुद्धा भरपूर संपल्या, तरी मला फरकच नाही. परत जे स्ट्रेप्सिल असतात बघा, स्ट्रेप्सिल, ते सुद्धा मी घेतल्या घशासाठी, खोकल्यासाठी, तर त्यांनी सुद्धा मला काहीच फरक नाही पडला. तर मी काय केलं, तर माझी एक मैत्रीण आहे, मला तिने सांगितलं की अगं अगं स्मिता तू असं कर. त्यावेळेस मी स्वामी सेवेत नव्हती, त्यावेळेस मी स्वामी मार्गात नव्हती, तर मला तिने सांगितलं तू असं असं कर बघ, तुला लगेच फरक पडेल. तर मी काय केलं, मी आहे ना फक्त संकल्प पण केला नाही, मी फक्त आहे ना मला जसं तिने सांगितलं तसं मी केलं. तुम्हाला आता मी सांगितलं ना तसंच मी केलं. पाणी घेतलं, उजवा हात ठेवला आणि तारक मंत्र बोलली. 11 दिवस 11 वेळा न चुकता बोलली, खंडा नाही पडला त्याच्यात. पण मी काही संकल्प नाही केला. पण तुम्हाला सांगते मी, मला 4 ते 4.5 महिने मी जी म्हणजे मला जो त्रास झाला होता खोकल्याचा, तो मी तुम्हाला सांगते. मला 4 ते 5 दिवसातच मला माझा खोकला अतिशय खूप कमी प्रमाणात झाला आणि 11 दिवस माझे ज्यावेळेस झाले का त्यावेळेस माझा पूर्ण खोकला स्टॉप झाला. तर तेव्हापासून मी खूप विश्वास ठेवला, म्हणलं तारक मंत्र माझ्या, आता तुम्हाला मी सांगते, तुम्हाला खोटं वाटेल, मला प्रत्येक माझ्या याच्यावर आहे ना बघा, मी एकदा टॅबलेट घेते, मला काही झालं नाही, आजारी पडली तर मी एकदा टॅबलेट घेते, आणि मला नाही ना फरक पडला, मी लगेच आहे ना तारक मंत्राचा उपाय करते. तारक मंत्र नामस्मरण 2 अगरबत्ती संपेपर्यंत माझी सेवा मी चालू ठेवते आणि ती उदी आहे ना डायरेक्ट पाण्यामध्ये घेते, तर माझं त्याने ना लगेच राहतं. म्हणजे माझं औषधच ती उदी आहे. म्हणजे आपल्या अगरबत्तीची जी उदी असते ना तीच माझी उदी, हेच माझं औषध आहे सगळ्या याच्यावर. तर एवढी म्हणजे प्रभावी एवढी ऊर्जा असते त्याच्यात सुद्धा. तर मला तेव्हापासून विश्वास वाटला, म्हणलं अरे वा, म्हणलं कमाल आहे. मी माझ्या मिस्टरांना सुद्धा बोलली, म्हणजे एक महिना मी मग तेच बोलत होती, अहो माझा खोकला राहिला तारक मंत्रामुळे, माझा खोकला राहिला तारक मंत्रामुळे माझा खोकला राहिला. मी त्यांना तेच सांगायची रोज, म्हणजे अगं तू वेडी झाली का, तू अशी काय बोलते सारखी सारखी, आता जे झालं ते झालं, खूप म्हणजे आहे म्हणले त्याच्यातही ताकद, आपले स्वामी महाराज खरंच आहेत म्हणले. तेव्हापासून माझ्या मिस्टरांना सुद्धा त्यांच्यावर खूप विश्वास बसला बघा. तेव्हापासून मी स्वामी सेवेत आली. म्हणून मी तुम्हाला सांगेल बघा, तुम्ही सुद्धा तारक मंत्राचा स्वतः तुम्ही अनुभव घ्या आणि मग तुम्हाला समजेल बघा. तारक मंत्राचंच नाही तर सगळ्या याचा तुम्ही नामस्मरण करा, आपल्या swaminchi seva करा. तुम्ही नवीन असेल, तुम्हाला काहीच माहिती नाही, तर तुमच्या घराजवळ केंद्र असेल स्वामी महाराजांचं, तिथं तुम्ही जात जावा बघा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही आरतीला सुद्धा न चुकता तुम्ही राहत जावा केंद्रामध्ये. जर तुम्हाला नाही ना रोज शक्य तर तुम्ही दर गुरुवारी तरी जात जावा. आणि जरी नसेल तुम्हाला शक्य, नसेल पॉसिबल, तर तुम्ही काय करायचं, घरामध्ये सुद्धा तुम्ही आरती करा. ज्यावेळेस केंद्रामध्ये आरती असते ना त्याच वेळेस तुम्ही आहे ना घरात सुद्धा आरती करायची. तर आता तुम्हाला समजलं असेल, तर हा माझा स्वतःचा अनुभव होता. तर बघा, आणि अजून एक गोष्ट सांगते मी माझं कसं आहे ना, आता जेव्हापासून मला हे तारक मंत्राचा एवढा अनुभव आला ना, खूप मला एवढं छान वाटलं ना तारक मंत्राचं, तर तेव्हापासून आहे ना मला आपल्या स्वामी महाराजांना खूप खूप म्हणजे खूप विश्वास बसला. आणि मला तेव्हापासून आहे ना आज 3 ते 4 वर्ष झालेली आपल्या स्वामी सेवेत आहे, तर मला प्रचंड खूप अनुभव आले. आणि आता तसंच आपलं पारायण होतं ना सप्ताहाचं, त्याच्यात सुद्धा मला अनुभव खूप छान छान आले. पहिल्या दिवसापासून मला अनुभव आले आपले स्वामी महाराजांचे सगळे अनुभव आले, ते सुद्धा मी तुम्हाला शेअर करेल. तर बघा, आणि तसंच आहे ना तुम्हाला मी सांगते, तुम्ही मला देवखुळी बोला किंवा काही बोला तरी चालेल, कारण कसं मी माझं सांगते स्वतःचं वैयक्तिक माझं आहे ना, म्हणजे काही दुखलं जरी आता आपली बॉडी आता काही दुखणारच ना, तर माझ्या बॉडीचे कोणतेही पार्ट दुखले, डोकं दुखते, हात दुखते, पाय दुखले, काही दुखू तर मी लगेच आहे ना आपल्या स्वामी महाराजांची जी उदी असते ना अगरबत्तीची, तर मी ती लावत असते. तर ती उदी आहे ना अगरबत्तीची आहे ना, मी एकदा लावते. जर माझा हात दुखतोय ना, तर समजा माझा हात दुखतोय तर मी एकदा लावेल, दोनदा लावेल, आणि तिसऱ्यांदा लावणार ना तिसऱ्या दिवशी मी म्हणलं तिसऱ्या दिवशी आता आज पण लावेल, पण त्याच्या आधीच माझा हात थांबलेला असतो दुखायचा. म्हणजे एवढा मला रिझल्ट चांगला आलेला आहे. कारण मी काय करते, मी दररोज दोन अगरबत्त्या लावते मी सकाळ संध्याकाळ. त्या 2 अगरबत्त्या संपेपर्यंत माझ्या सकाळची माझी सेवा असते, नित्य सेवा असते. स्वामीजी तर सारामृत सुद्धा मी वाचत असते, तर ती सेवा माझी चालू असते. तर तीच बघा, तीच शक्ती जी तीच पॉवर असते त्या उदीमध्ये, तर मी ती लावत असते.
तर माझं जिथं हात दुखल, पाय दुखल तिथं मी लावत असते. बघा तुम्ही सुद्धा या सगळ्या गोष्टींचा अनुभव घ्या. तुम्ही जर स्वामी मार्गात नसाल तर मी सांगेल तुम्ही अवश्य स्वामी मार्गात या. कारण बघा आपल्या असं नाही की आपण स्वामी मार्गात आहोत तर बघा आपल्याला अडचणी येणार नाही. बघा अडचणी प्रत्येकाला येत असतातच, पण त्यातून आहे ना बघा काय होतं ना, आपण स्वामी मार्गात आहोत ना तर आपल्याला आहे ना आपलं संकट निवारण होत असतं. आपण आपल्याला आपलं कोणतंही संकट जरी आलं ना तर खूप बळ भेटतं आपल्याला ते संकट सामोरं जाण्यासाठी. किती संकट असू द्या तरी बघा तुमच्या चेहऱ्यावर आहे ना हसूच असणार, काय कधीही दुःख नसणार आणि कधी रडू पण नसणार. कारण हा माझा स्वतःचा अनुभव आहे. कारण मी तुम्हाला सांगते माझं कितीही मला सुद्धा खूप टेन्शन काही जरी असलं ना तर माझ्या चेहऱ्यावर हसू असतं. माझा मला नवरा बोलतो की बाई तू एवढं जर काय प्रॉब्लेम आपले असले तरी तू कशी काय हसते, कसं काय तुझ्या चेहऱ्यावर काहीच दिसत नाही टेन्शन. तर मी म्हणलं काय टेन्शन घ्यायचं, आहेत ना आपले स्वामी महाराज. मी तेच बोलत असते त्यांना. तर ते पण मला म्हणतात तू खूप देवखुळी आहे. तर मी म्हणलं मला तुम्ही काही बोला, म्हणलं माझे स्वामी आहेत त्यामुळे मला काहीच टेन्शन नाही, मी असं बोलत असते त्यांना. तर बघा आता तुम्ही सुद्धा, म्हणून मी तुम्हाला सांगेल की तुम्ही सुद्धा अनुभव घ्या आपल्या स्वामी महाराजांचा, आपल्या स्वामी महाराजांची सेवा करा आणि तारक मंत्र बोलायला सुरू करा. बघा तुम्ही खरंच तुम्ही खूप टेन्शन आहे, तुम्हाला डिप्रेशन आहे, बघा खूप असं काही प्रॉब्लेम्स आहेत, तर तुम्हाला मी सांगेल तुम्ही तारक मंत्र बोला तरच तुम्हाला त्याचा रिझल्ट तुम्ही स्वतः घ्या, अनुभव घ्या आणि मग मला तुम्ही कमेंट करूनच सांगाल की ताई या तारक मंत्राचा आम्हाला अनुभव आला असं मला तुम्ही स्वतः सांगाल. कारण हा माझा स्वतःचा अनुभव आहे. खूप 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 छान आहे तारक मंत्र. आता तुम्हाला समजलं असेल तो तारक मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देते वाटल्यास. आणि तसंच बघा आपल्या चॅनलवर सुद्धा आहे तारक मंत्र, तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवू शकता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर आपण परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. परत व्हिडिओ शेअर केले नाही तरी जरा इतरांना तुम्ही ओरली सुद्धा सांगत जावा, जे खरंच अडचणी आहेत बघा, अडचणीत आहेत, जे खरंच खूप टेन्शनमध्ये आहे, डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत जी व्यक्ती, त्यांना तुम्ही आवर्जून तारक मंत्राची सेवा सांगा. कारण कसं आहे ना, आपण जर एखाद्याला सांगितलं तर त्याचं पुण्य आपल्याला भेटत असतं. तर म्हणूनच तुम्हाला मी सांगेल तुम्ही सांगत जावं इतरांना सुद्धा. तर आणि श्री स्वामी समर्थ कमेंट करायला कोणीही विसरू नका. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. चला तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.